स्थानिक ठिकाणी ShivSena eknathshinde गट, राष्ट्रवादी अशी युती इथं घे करून घेतलेली आहे आम्ही आणि अतिशय चांगलं वातावरण सोलापूर शहरामध्ये आज बघायला मिळतंय. सोलापूर शहरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्येच्या स-, संदर्भात त्याच्यामध्ये आमचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनामाचं उद्घाटन थोड्याच वेळात आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते होणार आहे. राष्ट्रवादी Congress पार्टीच्या सर्व उमेदवाराला आज ताकद देण्याकरता आपल्या राज्याचे नेते तटकरे साहेब इथं आलेले आहेत. आदरणीय दादाचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करा. ही लढाई जवळपास पंधरा तारखेपर्यंत चालणार आहे, त्यामुळं न थकता न थांबता आपण सर्व ताकदीनिशी ही लढाई जिंकूयात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अध्यक्षांना सांगू इच्छितो की सोलापूर शहरामध्ये आजवरचा जो राष्ट्रवादीचा निकाल आहे त्याच्यापेक्षा देखील चांगल्या संख्येने सोलापुरामध्ये हा रिझल्ट लागेल आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अध्यक्षांनी आपल्या सोलापूरमध्ये आल्यानंतर त्यांना वाटायला वाटलं पाहिजे नंतर की निश्चितच सोलापूर शहरामध्ये चांगला बदल घडला आणि त्यांच्या शाबासकी थाप आपल्या सर्वांना मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर, अ, या आपल्या जाहीरनाम्याचं प्रकाशन आदरणीय तटकरे साहेबांच्या हस्ते आपण करणार आहोत. नाही, प्रस्ताव नाही म्हणलं करून द्या.
आणि यानंतर मगाशी सन्माननीय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जो वचननामा, जो जाहीरनामा आपण इथे सगळ्याच आमच्या सोलापूरकरांपर्यंत इथे देतोय, अशा या वचननाम्याचं प्रकाशन मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण इथे देतोय. खरं तर आज राष्ट्रवादी Congress पार्टी सोलापूरकरांसमोर हातात झेंडा नाही, हातात वचननामा घेऊन उभी आहे. घोषणा अनेक ऐकल्या, वचन थोडीच पाळली जातात, पण राष्ट्रवादीचं वचन कामातून दिसतं म्हणून लोकांच्या मनात राहतं. आज राष्ट्रवादी Congress पार्टीचा हा विश्वास आणि हाच विश्वास घेऊन सोलापूरकरांपर्यंत या वचननाम्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सोलापूरच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या, एकजुटीच्या ताकदीनं प्रकाशमय होणाऱ्या या वचननाम्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण इथे शुभेच्छा देऊयात. आणि या वचननाम्यामध्ये समाविष्ट असलेला प्रत्येक शब्द न शब्द या ठिकाणी पूर्णत्वास नेत असताना नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या स्वप्नातल्या उज्ज्वल महाराष्ट्राचं विकास मॉडेल आपण इथे साकारतोय. आणि यानंतर सन्मान्य नामदार भरणे मामांना मी विनंती करते या मेळाव्याला संबोधित करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात मामांचं स्वागत करूयात.
मी आपल्या सर्वांची, तटकरे साहेबांची आणि आपली दिलगिरी व्यक्त करतो, कारण का इंदापूरला आम्हाला एक सभा आहे आणि त्या सभेसाठी जायचं म्हणून मी तटकरे साहेबांची परवानगी काढून पहिल्यांदा बोलून मी एकटाच फक्त जाणार आहे. नंतर कार्यक्रम हा व्यवस्थित होणार आहे.
गुरुवारी होणाऱ्या आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congress पक्षाचे जे सगळे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आजची सभा आयोजित केलेली आहे. आपले सर्वांचे नेते, या राज्याचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय रुपालीताई, आपल्या सोनवणेताई, सगळेच राज्याचे सगळे पदाधिकारी, आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे ग्रामीणचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, महिलांच्या अध्यक्षा, सर्वच सेलचे सगळे आजी माजी प्रमुख, सर्व आजी माजी नगरसेवक, आजी माजी गटनेते, आजी माजी महापौर, उपमहापौर, सर्व मी सर्वांचे नाव मुद्दामून घेत नाही, सर्व पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार, बंधू आणि भगिनींनो, आपण राष्ट्रवादी Congress पक्षाला मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आदरणीय तटकरे साहेब आज आपल्या सोलापूरमध्ये आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपले सर्वांचे नेते, या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचा आणि राष्ट्रवादी पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा एक विचार, आपण सगळे उमेदवार गेली आठ दिवस एक चांगल्या प्रकारचा प्रचार आपण सगळेजण घरोघरी करताय. अजूनही आपण सर्वांनी आपला हा प्रचार घरोघरी जाऊन आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाचा ध्येय धोरण हे प्रत्येकाने आपापल्या घरोघरी पोहोचवली पाहिजे. आणि विशेषतः माझ्या महिला भगिनींना पण उमेदवारांना विनंती करायची की आपण स्वतः महिलांना स्वतः किचनमध्ये जाऊन, त्यांच्या चुलीपाशी जाऊन निश्चित प्रकारे आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान देणं का गरजेचं आहे. उद्या सोलापूर शहराच्या दृष्टिकोनातून या सोलापूरच्या विकासासाठी निश्चित प्रकारे एक खमका नेता जो राज्यामध्ये दिलेला शब्द तो पाळतो आणि पाळतो आणि एक आपल्या भागामध्ये यापूर्वीही विकासाच्या बाबतीमध्ये ज्या माणसाने आपल्याला सहकार्य केलं त्याचा विचार आपण सगळ्यांनी घरोघरी पोहोचवला पाहिजे. मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, आपण सर्वजण इथं शिंदे eknathshinde साहेबांची ShivSena आणि आपली युती आहे, त्यामुळं धनुष्यबाण आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह आपल्या सर्वांना तिथं आपल्या सर्वांना मतदान करायचंय. आपण निश्चित प्रकारे ते मतदान आपण सर्वांनी करावं. आणि मी दुसरं सांगतो की आपण वर आपण सरकारमध्ये आहोत, या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळी मंडळी जेणेकरून एक चांगलं काम करतायत आणि या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास हे राज्य कसं पुढे जाईल या बाबतीमध्ये सगळीच मंडळी बघतायत. त्यासाठी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे या सर्वांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे.
सोलापूर शहराचा विचार केला तर थोडी युती आपली वेगळी आहे. शेवटी आपले उमेदवार हे निश्चित प्रकारे दिलेले उमेदवार हे चांगले आहेत. एक उद्या कुठेतरी आपल्या सोलापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीमध्ये जो शहरा सोलापूर शहरामध्ये असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी हे निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न हे करतील हा विश्वास आज आपल्या सर्वांना आहे. आणि आपला पक्ष तुम्हा सर्वांना माहित आहे की राष्ट्रवादी पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारा एक त्यांचा वारसा घेऊन चालणारा पक्ष आहे. निश्चित प्रकारे या विचाराला आम्ही आपला पक्ष कधीही तडजोड केलेली नाही. सर्व धर्म समभाव, हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, आम्ही सगळे भाई भाई आहोत. आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. हे निश्चित प्रकारे याप्रमाणे आपला पक्ष हे काम करतोय. आणि या राज्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस माझ्या अल्पसंख्याक समाजाबद्दल एखादा कुठला नेता जर चुकीचं बोलला तर त्या नेत्याला ठणकावून सांगणारा या राज्यामध्ये एकच नेता आहे आणि त्याचं नाव आहे अजितदादा पवार, हे त्याचं नाव आहे. हे पण बंधूंना आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आता थोडे दिवस राहिलेले आहेत, आता हे जास्त बाकीच्या गोष्टीमध्ये प्रत्येकाने आपापल्या वार्डामध्येच थांबा, बाहेर दुसऱ्या वार्डामध्ये अजिबात जाऊ नका. आपल्या वार्डामध्ये जाऊन बाहेरचे मतदान कुठले आहेत, आपल्या गावातले मतदान कुठे, प्रत्येकाच्या घरी घरी घरोघरी जाऊन प्रचार महत्वाचा आहे. ही रोड शो वगैरे शो वगैरे आता ते ते करण्याची काही गरज नाही. जेवढं तुम्ही वार्ड तुमच्या प्रभागामध्ये फिरचाल, प्रभागामध्ये मतदारांच्या भेटी घेचाल, त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना आपल्या उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी निश्चित प्रकारे त्याची काळजी ही माझ्या सगळ्या उमेदवारांनी घ्यावी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्यापूर्वी या शहराचा मी पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय दादा यांच्यामुळं काम करण्याची मिळाली होती. आणि कोरोनाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आम्ही सुद्धा राष्ट्रवादी पक्षाच्या आपल्या आम्ही सुद्धा एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न या शहरासाठी केलेला आहे, या शहराच्या विकासासाठी केलेला आहे. त्यामुळे अजूनही आपल्याला काम करायचंय, आदरणीय काम करायचंय. त्यासाठी तुम्ही सर्वांनी राष्ट्रवादी Congress पक्ष आणि शिवसेनेच्या युतीच्या उमेदवारांना एक मतदान करा, त्यांना एक चांगल्या प्रकारचं मतदान करून भरघोस मतात निवडून द्या. ही आपल्या सर्वांना मी कळकळीची आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वांनी घड्याळाला बटन दाबा ही विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाला एक आत्मविश्वास देणारं मनोगत आणि भाषण सन्माननीय भरणे मामा यांनी केलं, यासाठी त्यांचे आभार. खरं तर सर्वसामान्यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी आणि सर्वसामान्यांचा विश्वास म्हणजे सन्मान्य नामदार अजितदादा पवार साहेब. त्यांच्या स्वप्नातल्या या उज्ज्वल महाराष्ट्राच्या विकासाचं मॉडेल साकारण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीच्या ताकदीनं राष्ट्रवादीच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्यासाठीचं आवाहन करणारे सन्मान्य भरणे मामांचे मी आभार व्यक्त करते. आणि यानंतर या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी मी आमंत्रित करते महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्याच आमच्या माता भगिनींच्या न्याय हक्कासाठी पेटून उठणाऱ्या रगड रणरागिणी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा रुपालीताई चाकणकर, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिले, घटना दिली, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये असलेले राज्याचे प्रांत अध्यक्ष तथा रायगडचे भाग्यविधाते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि पुढील काम कार्यक्रमासाठी जाण्यासाठी आपली सर्वांची रजा घेतली, ते आदरणीय दत्तमामा भरणे, आदरणीय उमेशजी पाटील, संतोषजी पवार, वर्षाताई शिंदे, जुबेरजी बागवान, चंद्रकांतजी दायमा, वासिमबाई बुरान, सुधाताई सोनवणे, संध्याताई सोनवणे, सुहासजी कदम, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे बांधव आणि माझ्या महिला भगिनींनो, खरं तर राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे गेले तीन चार दिवसापासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. ठाणे महानगरपालिका असेल, काल छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर जालना महानगरपालिका, काल सायंकाळच्या परभणी महानगरपालिकेच्या सभा, आज नांदेडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नांदेडकरांनी दिलेला प्रतिसाद असेल आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होत सोलापूर महानगरपालिकेच्या सोलापूरकरांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय प्रांताध्यक्ष आपल्यामध्ये आलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण निवडणुकांना सामोरं जातो. गेल्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, महाराष्ट्राच्या जनतेने आदरणीय अजितदादांच्या बाजूने कौल दिला आणि खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची पताका घेऊन चालणारे आदरणीय दादा हेच खऱ्या अर्थानं जे जे संविधान बदलाची भाषा करतात त्यांना चोखपणे उत्तर देऊ शकतात, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं. आज आपल्यामध्ये येत असताना मनाला एका गोष्टीचं समाधान वाटतं. ज्या भागामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीने अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदारांना घेऊन जाणारा राष्ट्रवादी Congress पक्ष आहे, खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा समाजामध्ये मांडत असताना सर्व जाती धर्माची लोक एका मांडवात बसली पाहिजेत, एका छताखाली आली पाहिजेत, गुण्या गोविंदाने समाजामध्ये नांदली पाहिजेत, जातीपातीचं राजकारण बाजूला सारून या सगळ्यांना समाजामध्ये सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे. हा विचार जर मांडणारा कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी Congress पक्ष आहे आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो.
समाजातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, रंजल्या गांजल्यांची सेवा करत असताना बोले तसे चाले त्याची वंदावी पावले म्हणत खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी जे जे शब्द महाराष्ट्रातल्या जनतेला दिले त्या पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं जीवाची पाणी लावली. या सगळ्यामध्ये आमच्या महिला भगिनींसाठी सुद्धा आर्थिक सबलीकरण, सक्षमीकरणाच्या माध्यमातून काम करत असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली, विरोधकांनी किती टीका केली, किती टोकाचा विरोध केला, वेळ प्रसंगी हे विरोधक कोर्टात गेले, तरी सुद्धा आदरणीय दादांनी अर्थमंत्री म्हणून अतिशय पारदर्शकपणे ही लाडकी बहीण योजना प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न केले. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या विभागामधून ही योजना पूर्ण केली जाते. आणि ही करत असताना आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की ज्या पद्धतीने महिला उत्तम मॅनेजमेंट गुरु म्हणून संपूर्ण कुटुंब सांभाळतात, संपूर्ण घराचं नियोजन करतात, राजकारणामध्ये जर त्यांना संधी दिली तर समाजकारण आणि राजकारण पेलत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या महिला भगिनी करत असतात. म्हणून आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपल्या घड्याळाच्या चिन्हावरचे उमेदवार असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते जे काम करतात त्यांना या भागामधून उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे एकत्रितरित्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीच्या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलोय. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी वयोश्री योजना या माध्यमातून महिलांना आर्थिक पाठबळ देण्याची जबाबदारी ज्या पद्धतीने आदरणीय दादांनी पेलली त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक